नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपला मोठ्या अपयशाचा सामना करावा लागला. या अपयशाचं खापर योगी आदित्यनाथ यांच्यावर फोडलं जात आहे. अशातच अमित शहा योगी आदित्यनाथ यांच्यावर नाराज असून त्यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं जाणार असल्याची चर्चा देखील चालू आहे. दरम्यान योगी आणि अमित शहा यांच्यात संघर्ष चालू असल्याचे दावे केले जात असताना एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये एका कार्यक्रमाच्या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांच्यावर उत्तर प्रदेशमधील अनेक नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं स्वागत करण्यासाठी उभे आहेत. हे सर्व नेते शहा व सिंह यांना दोघांना हात जोडून नमस्कार करताना दिसतात. मात्र योगी आदित्यनाथ यांनी शहा यांना नमस्कार केला नाही. त्यांनी केवळ राजनाथ सिंह यांनाच हात जोडून नमस्कार केला. इंडिया आघाडीतील नेते हा व्हिडिओ शेअर करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटातील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील हा व्हिडिओ शेअर केला. यासह त्यांनी म्हटलंय की काय बिनसलंय कोणास ठाऊक, योगीजींनी फक्त राजनाथ सिंह यांना हात जोडून नमस्कार केला. योगी आदित्यनाथ व अमित शहा यांच्यात काहीतरी बिनसलं असल्याचं सूचक वक्तव्य आव्हाड यांनी त्यांच्या पोस्टमधून केलं आहे.